नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना शासनाने मानधनात 1000 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच 1500 रुपयाऐवजी दिव्यांग लाभार्थ्यांना या दोन्ही योजनेअंतर्गत 2500 रुपये दरमहा मानधन हे दिलं जाणार आहे. पण हे दरमहा 2500 रुपये मानधन नेमकं कोणत्या महिन्यापासून मिळणार आहे अशा प्रकारचा बऱ्याच जणांचा प्रश्न होता, बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला होता. तर मित्रो, ही प्रतीक्षा आता आपली संपलेली आहे, कारण शासनाने जाहीर केलेलं आहे की 2500 रुपये मानधन नेमकं कोणत्या महिन्यापासून मिळणार आहे आणि संजय गांधी निराधार योजनेतील किती लाभार्थ्यांना हे मानधन मिळणार आहे आणि श्रावणबाळ योजनेतील नेमक्या किती लाभार्थ्यांना हे 2500 रुपये मानधन दरमहा मिळणार आहे या संदर्भात देखील माहिती शासनाने दिलेली आहे. तर याविषयीची ही दिलासादायक अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्रो हो, काल 3 सप्टेंबर 2025 रोजी राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना शासनातर्फे जे 1000 रुपये वाढीव मानधन दिलं जाणार आहे, म्हणजेच दरमहा 2500 रुपये मानधन जे दिलं जाणार आहे यासाठीची मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. कारण पावसाळी अधिवेशनामध्ये मंत्री अतुल सावे यांनी या संदर्भातील घोषणा केलेली होती, पण यासाठीची मंत्रिमंडळ मंजुरी अजूनपर्यंत देण्यात आलेली नव्हती. ही मंत्रिमंडळ मंजुरी जी आहे ती कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आलेली आहे आणि याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हे देखील सांगण्यात आलेलं आहे की हे मानधन नेमकं कोणत्या महिन्यापासून आपल्याला मिळणार आहे आणि किती लाभार्थ्यांना मिळणार आहे. तर या संदर्भात शासनाने नेमकी काय माहिती दिलेली आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात 1000 रुपयांची वाढ करण्यास आज म्हणजेच काल 3 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. या लाभार्थ्यांना 1500 रुपये अर्थसहाय्य दिले जात होते, आता ते 2500 रुपये दिले जाईल. राज्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत निराधार पुरुष, महिला, अनाथ मुले, दिव्यांगातील सर्व प्रवर्ग, निराधार विधवा आदींना दरमहा 1500 रुपये अर्थसहाय्य दिले जाते. सध्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेत 4,50,700 आणि श्रावणबाळ योजनेत 24,003 दिव्यांग लाभार्थी आहेत. तर लक्षात घ्या, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांची संख्या आहे 4,50,700 आणि श्रावणबाळ योजनेअंतर्गत जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांची संख्या आहे 24,003. तर या लाभार्थ्यांना आता दरमहा 2500 रुपये अर्थसहाय्य देण्यास मान्यता देण्यात आली. हे अनुदान ऑक्टोबर 2025 पासून देण्यात येईल. तर या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे शासनाने की हे अनुदान जे आहे ते ऑक्टोबर 2025 पासून म्हणजे पुढच्या महिन्यापासून आपल्याला हे वाढीव अनुदान दिव्यांग जे प्रवर्गातील लाभार्थी आहेत, मग ते दिव्यांग प्रवर्गातील सर्व लाभार्थ्यांना ज्यांना संजय गांधी निराधार योजनेतून अनुदान दिलं जातं आणि ज्यांना श्रावणबाळ योजनेतून अनुदान दिलं जातं, अशा दोन्ही योजनेतील दिव्यांग प्रवर्गातील लाभार्थ्यांना ऑक्टोबर 2025 पासून म्हणजे पुढील महिन्यापासून दरमहा 2500 रुपये मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे. यासाठी आवश्यक 570 कोटी रुपयांच्या तरतुदीस मान्यता देखील देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग प्रवर्गातील लाभार्थ्यांना हे 2500 रुपये दरमहा मानधन जे आहे म्हणजे 1000 रुपये मानधनातील वाढ जी आहे ती ऑक्टोबर महिन्यापासून म्हणजेच पुढील महिन्यापासून दिली जाणार आहे. अशा प्रकारची माहिती, अशा प्रकारचं शासनाने जाहीर केलेलं आहे. त्यामुळे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना पुढील महिन्यापासून दरमहा 2500 रुपये मानधन हे दिलं जाणार आहे. आता या संदर्भातील अधिकृतरित्या शासनाकडून शासन निर्णय देखील लवकरच निर्गमित केला जाईल. शासन निर्णय देखील निर्गमित केल्यानंतर आपण या संदर्भातील अपडेट जाणून घेणारच आहोत. त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की वाढीव मानधन नेमकं कोणत्या महिन्यापासून दिलं जाणार आहे. तर या संदर्भातील मित्रो ही होती दिलासादायक अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.